कांदा पोहे तर आपण नेहमीच खात असतो, पण कधीतरी तुम्ही नागपूर स्पेशल तर्री पोहे ट्राय केलेत का? नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नागपूरमध्ये अगदी गाड्यावर मिळतात तसेच मस्त झणझणीत आणि चटकदार तर्री पोहे करणार आहोत. मस्त ओठाने खाता येतील असे मऊ लुसलुशीत कांदा पोहे आणि पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त झणझणीत तर्री. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर चार ते पाच लोकांसाठी आपण हे तर्री पोहे करणार आहोत. सगळ्यात आधी आपण तर्रीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा लांबसर कापून घेतला, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे काप आणि आता मिक्सरवर याची एकदम बारीकसर पेस्ट करूया. तर बघा, आलं लसूण आणि कांद्याची अशा पद्धतीची मस्त बारीकसर अशी पेस्ट केलेली आहे. तर्री करण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायचं, त्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची आहे आणि आता ही पेस्ट या तेलामध्ये व्यवस्थित अशी मिसळून घ्यायची आहे. बघा, चार ते पाच लोकांसाठी हे तर्री पोहे आपण करणार आहोत आणि त्यानुसारच इथे सगळं साहित्य मी तुम्हाला सांगत आहे. कांद्याची पेस्ट व्यवस्थित भाजली जावी यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मस्त लालसर रंगाची होईपर्यंत ही पेस्ट भाजून घेऊया. तर बघा, आपली जी कांद्याची पेस्ट आहे ती मस्त अशी लालसर रंगाची झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले टाकूया. तर एक चिमूट हिंग, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. बघा, ही तर्री मस्त झणझणीत असते. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घातला आहे, पण तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट आणि हळद व्यवस्थित मिक्स करत ही पेस्ट पुन्हा एकदा मस्त अशी परतून घेतलेली आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याची पेस्ट केली होती त्यामध्ये एक वाटी पाणी घातलं आणि ते भांडं व्यवस्थित पिसळून ते पाणी या पेस्टमध्ये घातलं. आता हे पाणी पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता आपण याच्यामध्ये काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सगळ्यात आधी एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, जो कुठला गरम मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, याऐवजी तुम्ही काळा मसालासुद्धा वापरू शकता. एक छोटा चमचा जिरेपूड. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एकदम स्लो गॅसवर साधारण दोन एक मिनिटे हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. एकदम स्लो गॅसवर दोन मिनिटे हा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला मस्त शिजलेला आहे, याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपल्या तर्रीला मस्त एकसंधपणा यावा व छान चव यावी यासाठी इथे मी दोन पोह्याचे चमचे खमंग भाजलेलं बेसन घातलं आहे. एक वाटी गावरान चणे इथे मी रात्रभर भिजवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये थोडंसं पाणी, हळद आणि मीठ टाकून मस्त मऊसर हे चणे शिजवून घेतले. तर आता चणे घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आता आपण याच्यामध्ये चणे शिजवलेलं जे पाणी आहे म्हणजे जो चण्याचा स्टॉक आहे तो टाकणार आहोत. चणे शिजवलेलं पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही, ती या तर्रीमध्ये वापरायचं आहे, कारण त्यामुळेच आपली तर्री जी आहे ती मस्त चवदार होते. तर पाणी चण्याचं पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पुन्हा यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घातलं आहे. तर्री जी आहे ती पातळसरच असते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण न ठेवता याला मस्त अशी उकळी काढून घेऊया.
तर बघा आपल्या तर्रीला मस्त अशी उकळी आली आहे. तर इथे मी एका टोमॅटोचे दोन भाग करून घेतले आणि आता हे टोमॅटो यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा एक सात ते आठ मिनिट ही तर्री उकळून घ्यायची आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा सात ते आठ मिनिट ही तर्री मी उकळून घेतली आणि मस्त चटकदार आणि झणझणीत अशी आपली तर्री इथे तयार आहे. बघा टोमॅटोसुद्धा मस्त मऊसर असे झाले आहेत. तर आता गॅस बंद करूया आणि तर्रीची थोडीशी वाफ निघून गेली की यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. मस्त झणझणीत आणि चटकदार अशी पोह्यासाठी लागणारी नागपुरी तर्री इथे तयार आहे. बघा किती मस्त अशी आपली तर्री झालेली आहे. तर आता आपण पोह्याची तयारी करूया. इथे मी दोन कप आणि वजनी दोनशे पन्नास ग्रॅम एवढे पोहे घेतले आहेत. पोह्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पोहे स्वच्छ धुवून घेतले की या पोह्यामधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. त्यासाठी इथे मी चाळणी घेतली आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले पोहे या चाळणीमध्ये टाकायचे आहेत, जेणेकरून या पोह्यामधलं सगळं पाणी निथळून जाईल आणि आपले पोहे मस्त मऊ लुसलुशीत होतील. पोहे करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं आणि एक मुठभर शेंगदाणे या तेलामध्ये मस्त खमंग असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा आपले शेंगदाणे जे आहेत ते मस्त असे तळून झालेले आहेत, ते आता काढून घेऊया. या पोह्यासाठी तेल जास्त वापरायचं नाही, कारण तर्रीमध्ये आपण भरपूर तेल वापरलेलं आहे आणि पोह्यामध्ये जर जास्त तेल वापरलं तर पोहे खूप तेलकट होतील. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर या तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की एक बटाटा इथे मी अशा पद्धतीने कापून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता हा बटाटा अर्धवट शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाटा अर्धवट शिजून झालेला आहे. तर आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतले, ते टाकूया. दोन हिरवी मिरची, पोह्यामध्ये हिरवी मिरची कमीच घाला कारण आपली तर्री जी आहे ती मस्त अशी तिखट आहे. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने, एक चिमूटभर हिंग. हिंगामुळे पोहे पचायला सोपे जातात. आता हे सगळं व्यवस्थित परतायचं आहे कांदा लालसर रंगाचा होईपर्यंत. तर बघा कांदा बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. तर आता आपण यामध्ये घालूया एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट. आपण घरगुती पोह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालत नाही, पण नाश्ता सेंटरमध्ये व तरी पोह्यामध्ये आलं लसूण घातलं जातं. आलं लसूण घातल्यावरती एक मिनिटे परतून घेतलं. त्याच्यानंतर एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा धनेपूड यामध्ये टाकली आहे. हळद आणि धनेपूड व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. हळद आणि धनेपूड मिक्स करून घेतली की आता आपण यामध्ये टाकणार आहोत भिजवून घेतलेले पोहे. पोहे अशा पद्धतीने असे मोकळे करून घ्यायचे आणि नंतर या कढईमध्ये टाकायचे आहेत. आता या पोह्यामध्ये चवीनुसार मीठ, एका लिंबाचा रस, लिंबाच्या रसामुळे मस्त चमचमीत अशी चव येते पोह्याला, एक चमचा साखर आणि तळून घेतलेले शेंगदाणे. आणि आता हे पोहे आपल्याला मिक्स करायचे आहेत.
तर बघा पोहे मस्त असे मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पोहे अगदी परफेक्ट झाले आहेत, अजिबातही तेलकट झालेले नाहीत. तर आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिट या पोह्याला वाफ काढूया. तर बघा साधारण दोन ते तीन मिनिट या पोह्याला वाफ काढून घेतली आणि ओठाने खाता येतील असे मस्त मऊ लुसलुशीत कांदा पोहे आपले इथे तयार आहेत. बघा पोहे खूपच मस्त मोकळे लुसलुशीत झाले आहेत आणि अजिबातही तेलकट झाले नाहीत. तर आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले पोहे मस्त मोकळे मऊ लुसलुशीत झाले आहेत आणि अजिबातही तेलकट झाले नाहीत. तर आता हे तर्री पोहे सर्व करून घेऊया. सगळ्यात आधी प्लेटमध्ये पोहे टाकायचे आहेत, नंतर फरसाण यामध्ये टाकूया. पोहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सर्व करू शकता, पण जसे नाश्ता सेंटरमध्ये सर्व केले जातात तीच पद्धत इथे मी तुम्हाला दाखवत आहे. याच्यावरती चणे टाकायचे आहेत आणि नंतर मस्त तर्री टाकायची आहे पोह्यावरती. वाह, खूपच मस्त. बारीक शेव, बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर, वाह, बघूनच तोंडाला पाणी सुटले ना. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.